कुण्या माऊलीचा हा हिरा सब मधी उभा हाती सोन्याचा तुरा, सब मधी उभा हाती सोन्याचा तुरा.
वय वर्ष एकशे तीन झालेलं असताना सुद्धा गंगू आजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गीत आपल्या ओठावरती गुणगुणत बाबासाहेबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत आहे.
साहेब बाबासाहेब
श्रीमती गंगूबाई श्रीरंग मोरे, मुक्काम पोस्ट दुधेबावी, तालुका फलटण, वय वर्ष एकशे तीन.
बाबासाहेब
आज संविधान दिनानिमित्त अंथरुणावरती खेळलेल्या असताना सुद्धा आणि सलाईन लावलेले असताना सुद्धा आपल्या उद्धारकर्त्याप्रती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना त्यांच्या ओठी
प्रणगा आली मुंबईला
दिल्लीला प्रेत आलं.
बाबासाहेबांबद्दल गाण्याचे सूर ऐकताना मन भरून आलं.
मुंबईला भूमीवर सारा बाबासाहेबाची बाबासाहेबाची प्रणगा गेला दिल्लीला, ट्रेन गेला दिल्लीला, प्रीती आली मुंबईला,
कालच्यापेक्षा आज चांगले आहेत.
प्राण गेला दिल्लीला, प्रेत आलं मुंबईला.
मुंबईला. चैत्यभूमीवर सारा समाज गोड झाला, सा सारा जम समाज गोळा बाबांच्या दर्शनाला, सारा समाज गोळा झाला त्या बाबांच्या दर्शनाला. समाज सभामध्ये उभा दृष्ट मा
नीट म्हणा आवाजात.
आंबेडकर आला संग शिपाई पाऱ्या येईल. सभेमध्ये उभा दृष्ट झाली हिर्याला.
दुसरं गाणं घेतलं तुम्ही.
सभमध्ये बाबा दृष्ट झाली हिर्याईला. सभमध्ये उभा दृष्ट झाली हिर्याला इला. बाबा सब सवेद बाबासाहेबांनी झेट झटलेली तार राजाची लिहिली साऱ्या भारताची. घेतलेली राजाची लिहिली सारे भारताची.
क्लिअर.
बाबासाहेब घ घटनेतील शिल्पकार बाबासाहेब.